नमस्कार, मी दीपक भातुसे, रोखठोकमध्ये आपलं स्वागत. प्रेक्षक हो, प्रामुख्याने आत्ता सध्या राज्यातील जनता आणि देशातील जनता उन्हाच्या झळाबरोबर पेट्रोल आणि डिझेल दरवाढीच्या झळा सोसते. पेट्रोलचे आजचे दर हे प्रति लिटर 85 रुपयांच्या घरात गेलेत, तर डिझेलचे दर 73 रुपये प्रति लिटरच्या घरात आहेत. इंधनाचे दर वाढल्यामुळे त्याचा थेट परिणाम महागाईवर होताना दिसतोय. वाहतुकीचे दर वाढले, त्यामुळे भाजीपाला आणि इतर वस्तू सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्या आहेत. डिझेलचे दर वाढल्यानं शेतीची कामं महागली आहेत, त्यामुळे शेतकरी सुद्धा चिंतेत आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात सर्वसामान्यांच्या प्रवासाचं साधन असलेल्या एसटीचा प्रवास देखील आता लवकरच महागणार आहे. कच्च्या तेलाचे दर आंतरराष्ट्रीय बाजारात 2013 आणि 14 पेक्षा कमी असतानाही ही इंधन दरवाढ कशासाठी असा सवाल आता विचारला जातोय. आपण एक उदाहरण घेतलं तर काँग्रेसच्या काळात कच्च्या तेलाचे दर प्रति बॅलर जवळपास $140 इतके असतानाही पेट्रोलचे दर 80 रुपयांच्या जवळपास होते. आता कच्च्या तेलाच्या किमती $68 प्रति बॅरल आहेत, मात्र पेट्रोलचे दर आहेत 85 रुपयाच्या वर. मागील 10 दिवसात रोज हे दर वाढत आहेत. मात्र हे वाढणारे दर कमी करण्याबाबत सध्या तरी केंद्र आणि राज्य सरकारनं कोणतंही पाऊल उचललेलं दिसत नाहीये. त्यामुळे इंधन दरवाढ रोखणार कधी असा सवाल जनता उपस्थित करते. याच विषयावर आजच्या रोखठोकमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आजचा विषय आहे इंधन दरवाढ रोखणार कधी. इंधन दरवाढ रोखणार कधी या कार्यक्रमात चर्चेसाठी आपल्यासोबत भाजपचे प्रवक्ते विश्वास फाटक माझ्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत. त्याचबरोबर अजित जोशी हे अर्थ अभ्यासक सुद्धा स्टुडिओमध्ये या कार्यक्रमात सहभागी होत आहेत आणि काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत हे या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. या तिघांचंही स्वागत. आणि प्रामुख्याने निश्चितच पहिला जो प्रश्न आहे जनतेचा तो सरकारलाच असणार आहे, म्हणजे भाजपचे जे प्रवक्ते आहेत त्यांना असणार आहे. फाटक साहेब, प्रामुख्याने लोक विचारतायत की ही दरवाढ सरकार रोखणार कशी, कारण तसे कुठल्याही हालचाली ना राज्य सरकार करताना दिसतंय ना केंद्र सरकार.
नक्कीच पेट्रोल आणि डिझेलचे रेट हे वाढलेले आहेत. 85 रुपये हा सामान्य माणसासाठी नक्कीच चिंतेचा विषय आहे. मात्र हे सरकार फार म्हणजे विथ फुल सेन्सिटिव्हिटी याच्यावर नजर ठेवून आहे आणि त्याच्यामध्ये लवकरच एक तोडगा काढून याचे दर कसे कमी होतील या दृष्टीने एक लाँग टर्म पॉलिसी आखते आहे.
सेन्सिटिव्हिटी म्हणजे काय, कारण आपण बघितलं तर गेल्या 10 दिवसामध्ये हे दर वाढताना दिसत आहेत आणि 10 दिवसात सरकारने कुठलाही या संदर्भात हालचाली केलेल्या नाही आहेत आणि लॉंग टर्म पॉलिसीला आणखीन किती काळ लागणार आहे असा जनतेचा सवाल आहे. कारण आता लोकांचे आपण सोशल मीडियावरील ज्या प्रतिक्रिया बघतोय त्या प्रचंड सरकारवरती रोष व्यक्त करणार आहेत.
ते बघा, 10 दिवसामध्ये जे घडामोडी झाल्या त्याच्या बेसिसवर एकदम लागोपाठ निर्णय घेणं हे देखील कोणत्याही सरकारच्या दृष्टीने बरोबर नसतं.
आता ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही एक टेम्पररी अशी परिस्थिती आहे. ओपेक आणि अमेरिका या दोघांच्या भांडणातनं जे प्रोडक्शन कमी झालं आहे आणि एक डिमांड क्रिएट झालेली आहे, त्याच्यामुळे हा परिणाम आहे. ही परिस्थिती लवकरच निवळणार आहे आणि ती जर नाही निवळली तरी भारतीय जनता पक्ष आणि आमचं सरकार याला कसं काय रिलीफ देता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. आता आपण हे जे दरवाढीच्या गोष्टी करतो आहे हे नक्कीच 85 रुपये जास्त आहे, मी त्याला त्याचं समर्थन करणार नाही. मात्र हे 85 रुपये कुठे 50 वरनं झाली अशी स्थिती नाही आहे. याच मुंबईने 2014मध्ये 80 रुपये हा देखील दर बघितलेला होता. मात्र ही जी दरवाढ होते आहे, ही दरवाढ होण्याचं कारण असं आहे की 2010मध्ये जेव्हा पेट्रोलला डिरेग्युलेट केलं आणि 2014मध्ये डिझेलला डिरेग्युलेट केलं, तर ते डिरेग्युलेट केल्यामुळे ज्या कच्च्या तेलाच्या किमती आहेत त्याच्याशी लिंक झालेल्या आहे. आपल्या माहितीसाठी जानेवारी 2016 नंतर या सरकारने एकदाही एक्साईजमध्ये वाढ केलेली नाही आहे. किंबहुना 2 महिन्यापूर्वी एक्साईज ड्युटी 2-2 रुपयांनी कमी केली आहे. ते जर लक्षात घेतलं तर परत सरकार हे एक्साईज ड्युटी कमी करेल असं मला वाटतं. राहिला विषय राज्याचा, तर आजच आमच्या मुख्यमंत्र्यांनी आपली समर्थता दर्शवलेली आहे की GSTमध्ये जर पेट्रोल आणलं तर महाराष्ट्र त्याचं स्वागतच करेल.
निश्चित, पण तो GSTचा विषय केंद्राकडे आहे आणि केंद्र सरकार केव्हा GST बद्दल निर्णय घेणार, कारण GSTमध्ये जर पेट्रोल गेलं, इंधन गेलं तर दर मोठ्या प्रमाणावर कमी होऊ शकतात. आपण काँग्रेसकडे जाऊया. काँग्रेस सत्तेवर असताना 2014 साली दर 80 रुपयांच्या घरात होते असं आत्ताच विश्वास पाठकांनी सांगितलं. काँग्रेसची काय प्रतिक्रिया आहे सगळ्या दरवाढीवर?
नाही, मला थोडासा आश्चर्याचा धक्का बसतो की बेफामपणे त्या ठिकाणी लोकांची दिशाभूल कसे काय करू शकतं. मला वाटतं ते ट्रेनिंग आहे भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक प्रवक्त्याला दिलं असतं आणि ते मोदीजींकडनंच आलेलं आहे, त्यामुळे मला काही त्याच्याबद्दल सांगण्याची आवश्यकता नाही. अधिक जुमलेबाजी आणि त्या ठिकाणी खोटेपणा हा त्यांना त्यांच्या पक्षातच आलेला आहे. पहिली गोष्ट एक लक्षात घेतलं पाहिजे की डीलिंक झालेला आहे अशा तऱ्हेचा दावा करतात भाजपचे प्रवक्ते, आमचे मित्र आहेत विश्वासजी, परंतु मला हे कळत नाही की कर्नाटकाच्या निवडणुका आल्या त्यावेळेला मात्र हे काही म्हणजे ज्या काही किमती आहेत त्या वाढल्या नाहीत आणि निवडणूक संपल्यानंतर मात्र त्या वाढवल्या गेल्या. म्हणजे आज जवळपास जशी निवडणूक संपली, निकालाचा घोषणा झाली, त्याच्यानंतर जवळपास 2.5 ते 3 रुपयांना दर वाढलेले दिसत आहेत आणि प्रत्येक दिवशी वाढत आहेत. त्यामुळे सरकारला याची जाणीव नव्हती का आणि सरकारचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप होऊ शकत नाही का? प्रत्येक निवडणुकांमध्ये तो हस्तक्षेप झालेला आहे आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती गुजरातच्या निवडणूक असेल हे दर वाढवलेले नाही आहेत, त्यामुळे असं काही सांगण्याची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट अशी की एक फार मोठ्या प्रमाणामध्ये असं सांगितलं जातं की 2014मध्ये 80 रुपयाचा दर पाहिला, अरे परंतु त्यावेळेला क्रूड ऑइलचा दर काय झाला होता? या UPAच्या कालावधीमध्ये जवळपास $147 पर्यंत क्रूड ऑइलचा दर गेला असताना त्यावेळेला दर वाढले आणि ते आताच्यापेक्षा कमी आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे इतिहासामधले सगळ्यात दर आता भारतीय जनता पक्ष देतोय आणि त्यावेळेला क्रूड ऑइलचा दर जेव्हा इतका मोठा असताना 2 वेळा भारतीय जनता पक्षानं भारत बंद केला, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे किती जबाबदार विरोधी पक्ष आहे की क्रूड ऑइलच्या आंतरराष्ट्रीय भाव वाढलेले आहेत हे माहीत असताना त्या ठिकाणी आंदोलन करणं हा भाग ठीक आहे, आंदोलन करणं भारत बंद करण्यापर्यंत परिस्थिती गेली, ज्याने किती मोठं देशाचं नुकसान झालं हे आपण पाहिलंय. दुसरी गोष्ट अशी एक लक्षात घेतलं पाहिजे, ह्यांनी कशा तऱ्हेनं लूट केलेली आहे. या सरकारच्या कालावधीमध्ये जवळपास 73% म्हणजे जो क्रूड ऑइलचा भाव आम्ही मे 2014ला सोडला होता त्यावेळेला क्रूड ऑइलचा जो भाव होता त्याच्या आता 73% भाव आहे. परंतु एकंदर दर जर बघितला तर पेट्रोलचा दर 108% वाढलेला आहे आणि त्या ठिकाणी जवळपास डिझेलचा दर 126% वाढलेला आहे. एक्साइज ड्युटी जी आहे या देशामधली ती जवळपास 2014ला जी एक्साइज ड्युटी होती म्हणजे जवळ 9 रुपये 15 पैसे होती त्या वेळेला, माझ्याकडे जी आकडे आहे 9 रुपये 20 पैसे, ती आता 19 रुपये 48 पैसे म्हणजे 211% यांनी एक्साइज ड्युटी वाढवली आहे. आताच्या परिस्थितीमध्ये जो एक्साइज ड्युटी काँग्रेस पक्षाच्या कालावधीमध्ये सरकार घेत होतं त्याच्या 211% अधिक एक्साइज ड्युटी हे घेत आहेत. डिझेलमध्ये जी एक्साइज ड्युटी होती ती 3 रुपये 15 पैसे होती, ती आता 443% वाढवलेली आहे आणि जवळपास आता 15 रुपये 51 पैसे त्या ठिकाणी एक्साइज ड्युटी घेतली जाते आहे. आणि ह्या 4 वर्षामध्ये यांनी जी एक्साइज ड्युटी वाढवून आणि त्या ठिकाणी जे काही कर लादून जे काही जमवले ते जवळपास 10 लाख कोटी रुपयांच्या घरात जमवलेले आहेत. म्हणजे माननीय पंतप्रधान म्हणतात आम्ही नशीबवान आहोत, किती नशीबवान पंतप्रधान आहे, पण सामान्य माणसं बदनसीब झाली हे त्याच्यातनं काही आलेलं नाही.
निश्चित, म्हणजे सर्वसामान्यांवर बोजा टाकून हे पैसे उभे केलेले आहेत. पण अजित जोशींकडे जाऊया. अजित जोशी, आर्थिक गणित काय सांगतात? कारण आपण बघितलं की काँग्रेसच्या काळात जवळपास 140च्या वरती प्रति डॉलर बॅरलचा दर गेला होता कच्च्या तेलाचा, आणि आता तो आजचा दर मी काढलेला आहे एप्रिलमधला, मागच्या महिन्यातला, तो 68 रुपये 79 पैसे आहे. एवढा फरक असताना काँग्रेस त्यावेळेला हा 80 रुपयावर थांबू शकली दरवाढ आणि आत्ता का 85 पर्यंत गेले, म्हणजे निम्म्यापेक्षा कमी, निम्म्यावर आहे जवळपास.
किंबहुना खरं सांगायचं तर ह्या सगळ्या पेट्रोलच्या विषयामधला मूळ प्रश्न हाच आहे जो तुम्ही आत्ता विचारताय. कारण तुम्ही जे म्हणताय त्याचा दुसरा आयाम असा आहे की 2014च्या वेळेला सरकारला जे पेट्रोलियम प्रॉडक्टमधनं मिळणारं उत्पन्न होतं ते साधारण 1.13 लाख कोटीच्या घरात होतं.
बरोबर.
आज ते 2-2.25 लाख कोटीच्या पलीकडे गेलेलं आहे. मला वाटतं 2.7 किंवा असं आहे, मला एक्झॅक्ट आकडा मी देतो, परंतु ते जवळजवळ 1 ते 1.25 लाख कोटींनी वाढलेलं आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर सरकारी उत्पन्न वाढत असेल तर ओव्हरऑलही सरकारचं उत्पन्न तेवढ्याच प्रपोर्शनेटली वाढलं पाहिजे. हे का वाढत नाहीये याचा अर्थ म्हणजे मला जे अलार्मिंग सिग्नल आहे, सरकार हे आत्ता का करतंय की अर्थात कुठल्याही सरकारला राजकीयदृष्ट्या लोकप्रिय राहायला आवडेल असं असताना ते का नाही करत आहे, त्याचं कारण मला असं वाटतं की उर्वरित जे करांचं उत्पन्न आहे ते सरकारला हवं तेवढं मिळत नाहीये. ज्याचा दुसरा एक अर्थ हा GSTची अंमलबजावणी कशी होते त्याच्यावरचं प्रश्नचिन्ह आहे, अर्थव्यवस्था चांगल्या पद्धतीने परफॉर्म करते का त्याच्यावरचं प्रश्नचिन्ह आहे. कारण या दोन गोष्टींमुळे सरकारचं इतर उत्पन्न पुरेसं वाढत नाही आणि मग ते भरून काढायला म्हणून इथून त्यांना ते भरून काढावं लागतं. हा एक अर्थ त्याच्यामधला आहे. आणि दुसरा असाही अर्थ असू शकतो की भविष्यात निवडणुका जवळ आल्यावर जर ते कमी करायचं असेल तर आत्ता काहीतरी गंगाजळी बनवून घ्यावी, याही दृष्टिकोनातून कदाचित सरकार आत्ता मुद्दामहून हे दर कमी करू देत नसेल, ही शक्यता आहे.
दोन मुद्दे वाढतात. एक तर GST मुळे उत्पन्न कमी झाल्यामुळे इथून उत्पन्न सरकार वाढवते आणि दुसरं निवडणुकीसाठी गंगाजळी.
म्हणजे उत्पन्न, उर्वरित उत्पन्न कुठेतरी नक्की हिट झालेलं आहे हे 100% खरं आहे.
हा, निश्चित.
आता हे GST मुळे आहे
विश्वास, फाटकांकडे जाऊया आपण.
पण विश्वास पाठक, आज लोक आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर सरकारवर टीका करत असताना आणि एकीकडे आपण तुम्ही नेहमी क्रूड ऑइलशी त्याचे पेट्रोलच्या दरांचे नेहमी मॅच केले जाते की क्रूड ऑइलचे दर वाढल्यामुळे देशामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढत आहेत, परंतु क्रूड ऑइल 140च्या वर असताना आपण 80 रुपये लिटरने पेट्रोल देऊ शकत होतो, तर आता 68 रुपये क्रूड ऑइल असताना त्याच्यापेक्षा कमीने आपण का देऊ शकत नाही?
बिझनेस रिसेशनमुळे.
बघा, जसं सचिनजींनी सांगितलं, 10 लक्ष कोटीचं उत्पन्न या सरकारला अतिरिक्त मिळालेलं आहे. हा जो क्रूड ऑइलमध्ये एकदम गडगडला रेट गडगडला, त्याच्यातनं जो काही फायदा झाला या सरकारला तो 10 लाख कोटीचा आहेच. विषय असा आहे की त्या 10 लाख कोटीच्या सरकारने केलं काय? या 10 लाख कोटीच्या माध्यमातून अनेक प्रकारचे विकासाचे कामं संपूर्ण भारतभर झाले. नंतर आपला जो GDP आहे हा आपण जगामध्ये नंबर 1 वर ठेवण्यासाठी आपण सक्सेसफुल झालेलो आहे. 7.5% आपला GDP चालू आहे. आपला करंट अकाउंट डेफिसिट हा आपण 3.5%च्या आत कंटेन केला. काँग्रेसच्या काळामध्ये 12-13% जो इन्फ्लेशनचा दर होता तो 3%वर आपण कंटेन केला. फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आपण हे केलं. आज गावागावांमध्ये इलेक्ट्रिसिटी आपण पोचवलेली आहे, LPGचे सिलेंडर पोचवलेले आहे. मुळामध्ये आम्ही विकासाच्या मुद्द्यावर सरकार स्थापन केलं आणि विकासासाठी जास्तीत जास्त पैसा लागतो, त्यामुळे या पैशाचा आम्ही विनियोग केला. आता मोदीजींनी काय म्हटलं हे आत्ता सांगण्याचा प्रयत्न केला किंवा आम्ही जे भारत बंद केला त्याच्यातला आणि याच्यातला फरक एवढाच आहे की मूलतः तेव्हा डिरेग्युलेटेड मार्केट नव्हतं, ते सरकारच्या हातात होतं, सरकार सबसिडीतून निर्णय घेत होतं. आणि ते करत असताना आमची भीती हीच होती की सरकारनी टॅक्सेसच्या माध्यमातून पैसे घ्यावे, मात्र यांचे प्रधानमंत्री माननीय राजीव गांधी जसं म्हणायचे की 85% मधल्यामध्ये जातात पैसे, त्याची आम्हाला भीती होती. आज तसं होत नाही आहे. हे जे काही पैसे आहे हे विकासाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातात आहे. मला एकच मुद्दा सांगायचा आहे, सज्जनजींनी सांगितलं, एक तुलनात्मक दृष्ट्या मी तुम्हाला सांगतो की जेव्हा अटलजींचं सरकार 1999मध्ये होतं तेव्हा पेट्रोलचे दर 27 रुपये होते आणि 2004ला आम्ही यांच्या हातात सत्ता दिली, पेट्रोलचे दर 33 रुपये होते, म्हणजे फक्त 20% फरक पडला होता. मात्र 2004 ते 2014 यांनी 33वरनं 80 म्हणजे 150% वाढ झाली. तेव्हा यांना हे अर्थगणित कळत नव्हतं का? आज चिदंबरम एकदम इरिस्पॉन्सिबली सांगतात आहे की 25 रुपये तुम्ही दर करू शकता, 25 का मी तर म्हणतो 50 रुपये करू शकतो. मात्र एक लक्षात घे की प्रत्येक राज्याचा, प्रत्येक देशाचा रेव्हेन्यूचा एक पॅटर्न असतो, एक कन्स्ट्रक्ट असतो, तो तुम्ही अचानक चेंज करू शकत नाही. अन्यथा तुम्हाला UAEमध्ये किंवा दुबईमध्ये 0 पैशामध्ये पेट्रोल मिळालं असतं, पण तिथे देखील 30 रुपये द्यावे लागतात, कारण त्या रेव्हेन्यूतनं तुम्हाला तुमचं सरकार चालवायचं असतं. त्यामुळे आम्ही जे काही करतोय हे पूर्ण जबाबदारीने करतोय. जिथे रिलीफ द्यायचा तो रिलीफ नक्कीच दिला जाईल आणि तुम्ही लवकरच त्याच्या माध्यमातून डेव्हलपमेंट बघाल.
नाही, विश्वास पाठक, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. 2014च्या आधी जेव्हा विरोधी पक्षांनी म्हणजे भाजप विरोधात होतं त्यावेळेला तुम्ही जे आंदोलन केलं आणि त्यावेळेला तुमच्या नेत्यांची वक्तव्य मला आठवत आहेत. तुमच्या एका केंद्रीय नेत्याने म्हटलं होतं की करात जी वाढ केली आहे त्यावेळेला त्याला कुठलाही आधार नाही आणि दिल्लीमध्ये पेट्रोल हे 34 रुपयाने आणि मुंबईत 36 रुपयाने मिळू शकतं आणि ते आमचं सरकारला चॅलेंज असेल. त्यावेळेला जर भाजपचे नेते सरकारला चॅलेंज देत होते तर आत्ता मग ते चॅलेंज स्वीकारून हा दर कमी का नाही करत आहे, हा साधारणतः सर्वसामान्यांचा प्रश्न आहे.
नाही, हा दर नक्कीच कमी करू शकतो. बघा, सरकारच्या समोर जसं आता आमच्या मित्रांनी सांगितलं की आम्हाला हा दर वाढायला आवडेल का, लोकांचा आम्हाला रोज पत्करून घ्यायचा का? आमच्यासमोर कॅश 22 सिच्युएशन आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडून आलेलो आहे. आम्हाला विकास दर 7.5% GDP हा मेंटेन करायचा आहे. तो जर खाली आला तर नक्कीच कुठेतरी त्या विकासाला हिट बसणार आहे. मागच्या 2 रुपयांनी जेव्हा पेट्रोल आणि डिझेल कमी केले तर 25 आणि 27 हजार कोटीचा सरकारला रेव्हेन्यूमधून नुकसान झालं होतं. त्यामुळे एकीकडे GDP देखील मेंटेन करायचं आहे, ग्रोथ देखील मेंटेन करायची आहे आणि लोकांना देखील रिलीफ द्यायचा आहे. त्या दृष्टीने हे सरकार लॉंग टर्म काय करता येईल का? आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की प्रत्येक रेव्हेन्यूचं एक पॅटर्न असतं, तर हा जो कन्स्ट्रक्ट आहे हा बदलण्याच्या दृष्टीने हे सरकार काय करतं हे समजून घ्या. जसं 80% आपण क्रूड ऑइल इम्पोर्ट करतो आणि त्याच्यावरचं डिपेंडन्स जर कमी करायचं असेल तर हे सरकार जसं सोलारच्या माध्यमातून इलेक्ट्रिक व्हेकलवर कसं शिफ्ट होता येईल आणि पेट्रोल डिझेलचं कन्झम्पशन कसं कमी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करताय. ज्या दिवशी याच्यामध्ये आम्हाला यश मिळेल, आपलं डिपेंडन्स ऑन क्रूड ऑइल हे कमी झालेलं असेल.
सचिन सावंत, तुम्ही हे सगळे मुद्दे ऐकले असतील, प्रामुख्याने विकासासाठी हा सगळा पैसा जातोय असा भाजपचा दावा आहे, काय उत्तर असेल काँग्रेसचं?
नाही, पहिली गोष्ट मगाशी मी ते पहिल्या सुरुवातीला म्हणालो तर मुख्यमंत्र्यांनी आज विधान केलं. मुख्यमंत्र्यांना एवढं सांगितलं पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आणि मुंबईमध्ये सगळ्यात जास्त महाग पेट्रोल डिझेल पेट्रोल आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जो दुष्काळाचा सेस लावलेला आहे, दुष्काळ संपला तरी, आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जो दारूच्या दुकानांच्या संदर्भामध्ये सेस लावला आहे तो तरी कमी केला पाहिजे. वॅट तुमच्याकडे आहे, तुमच्या हातात आहे वॅट कमी करणं, ते तरी कमी केलं पाहिजे. तो GST येईल तेव्हा येईल. 21 राज्यामध्ये यांचं सरकार आहे, त्या ठिकाणी सरकार, त्या राज्य सरकारने वॅट किती कमी केला हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो, पण ते ते करणार नाहीत. विषय असा आहे की त्यांनी असं म्हटलं की 10 लाख कोटी रुपयाचा विनियोग या देशामध्ये त्या ठिकाणी विकासासाठी केला. मला म्हणायचं आहे आता या संदर्भामध्ये आपण चर्चा विकासाची करूया. या देशाचा, भारत देशाचा GDP या 4 वर्षामध्ये यांच्या कार्यकालामध्ये कसा उतरणीला गेला तो बघितला पाहिजे. 2014-15ला हा 7.3% होता, 2015-16ला 8% होता, त्याच्यानंतर त्या ठिकाणी 7.1% झाला आणि या वेळेला जो प्रोजेक्टेड आहे तो 6.5% प्रोजेक्शन आहे. ह्याच्यामध्ये ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड, ज्याच्यामध्ये किती उत्पादन झालं या देशामध्ये, किती उत्पन्न झालं त्याचा जो आयडेंटिफाय केलं तो 2016-17 मध्ये ते 6.6% होतं, यावर्षी 6.1% आहे. मॅन्युफॅक्चरिंग किती त्या ठिकाणी तुमची ग्रोथ झाली हे जर बघायचं झालं तर 2016-17ला 7.9% होतं, ती 4.6% आली. या देशातली क्रेडिट ग्रोथ जी आहे ती देशात 60 वर्षाच्या इतिहासामधली सगळ्यात जास्त त्या ठिकाणी जर क्रेडिट ग्रोथ ही कमी असेल तर या 60 वर्षाच्या कालावधीमध्ये आता मोदीजींनी पाहायला लावली. त्या ठिकाणी तुम्ही जर बघायचं झालं तर इन्व्हेस्टमेंट, नवीन इन्व्हेस्टमेंट किती आहे, 13 वर्षातलं सगळ्यात लोएस्ट जर इन्व्हेस्टमेंट झाली असेल तर या कालावधीमध्ये झाले. बँका बुडालेल्या आहेत, बँकांची परिस्थिती संपूर्णपणे डबघाईला आहे. स्मॉल आणि मिडियम स्केलला त्या ठिकाणी नवीन लोन मिळत नाहीये. हे मुद्रा लोनचं दाखवत आहेत की आम्ही रोजगार देऊ शकत नाही तर मुद्रा लोन दिले. 43,000 रुपये ॲव्हरेज आहे त्या मुद्रा लोनचा? म्हणजे दरडोई 43,000 रुपये देऊन तुम्ही रोजगार निर्माण करणार आहात का? तुम्ही 2 कोटी रोजगारांची त्या ठिकाणी ही सांगितली होती प्रतिवर्षी, 8 कोटी रोजगारांपैकी तुम्ही 8 लाख लोकांना देखील रोजगार देऊ शकला नाही, तुमचा 1% देखील परफॉर्मन्स नाही या देशामध्ये.
हे सचिन सावंत, तुमचं म्हणणं आहे की विकासावर कुठलाही पैसा खर्च झाला नाही. भाजपला त्याच्यावर उत्तर द्यायचं असेल, पण तत्पूर्वी अजित जोशींकडे जातो की आता जो मुद्दा मांडला की विकासासाठी आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसा उभा करतोय, इतर जे टॅक्सेस आहेत म्हणजे डायरेक्ट टॅक्स वगैरे ज्याला आपण म्हणतो, तो पर्याय नाही का सरकारकडे?
नाही नाही दीपकराव, एकच शब्द सांगेन.
केवळ पेट्रोलच्या मधून येणारा, डिझेलमधून येणारा करावरच सगळा विकास देशाचा होतोय का?
नाही, असं नाहीच आहे. किंबहुना मी मगाशी म्हटलं तसं आता जेव्हा 13-14ला 1,13,000 कोटीचा फक्त निधी येत होता त्यावेळेला ठीक आहे, म्हणजे त्यांच्या राजकीय मुद्द्यांमध्ये मला जायचं नाही, पण आकडेवारीमध्ये जर आपण गेलो तर आत्तापेक्षा तेव्हा काही एकदम कमी उत्पन्न होतं अशातला भाग नाही आहे. तेव्हाही उत्पन्न होतं, आताही उत्पन्न आहे. उत्पन्नाचे आकडे बदललेले नाही आहेत. विनियोग कसा झाला हा त्यांचा राजकीय मुद्दा आहे, मी त्याच्यामध्ये जात नाही. परंतु उत्पन्नाचा आकडा जो 13-14ला होता आणि आत्ता होता त्याच्यात असा प्रचंड मोठा फरक पडला हे 10 लाख कोटीमुळे किंवा 10 लाख कोटीचा फरक पडला असं घडलेलं नाही. सो मुद्दा असा आहे की याचा अर्थ कुठेतरी इतर उत्पन्नाने हिट घेतलेला आहे. आणि मी मगाचपासून तेच वारंवार म्हणण्याचा प्रयत्न करतोय की पेट्रोल दरवाढीने जे नुकसान आहे ते आहे, ते ठीक आहे, त्याच्याबद्दल बोललं जाईल आणि तो राजकीय पक्षांच्याही आवडीचा विषय असल्यामुळे त्याची खूप चर्चा होईल. पण इतर उत्पन्न पुरेसं का येत नाही हा जास्त गंभीर प्रश्न आहे, त्याच्यावर विचार व्हायला पाहिजे. GSTचे आकडे खाली जाते आहेत, त्याच्यावर विचार व्हायला पाहिजे. इतर बिझनेस रिसेशन म्हणजे त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्याच्यामध्ये हे ॲटलिस्ट आर्थिक दृष्टिकोनातून मी सांगू शकतो की हो, अत्यंत काळजीचा विषय आहे की क्रेडिट ग्रोथ कमी झालेली आहे. कारण क्रेडिट ग्रोथ कमी होणं याचा अर्थ भविष्याला तुमचे प्रश्नचिन्ह येणं, त्यामुळे क्रेडिट ग्रोथ कमी झाली. फ्रेश इन्व्हेस्टमेंटचं जे प्रमाण आहे ते आज जे घडते आहे इन्व्हेस्टमेंट ती मोठ्या प्रमाणावर आपण अगदी साध्या भाषेत ज्याला नवं जुनं करणं म्हणतो त्या प्रकारची होते. नव्या प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हेस्टमेंट अजून होत नाही.
नवीन कर्ज घेतलं जात नाहीये.
सो माझ्या दृष्टीने पेट्रोल हा एक थर्मोमीटर सारखा आहे की त्याच्यावर ताप आलाय तर रोग काय आहे, ते ताप हा रोग नसतो, ताप हे एक लक्षण आहे फक्त, तर त्याचा रोग काय आहे त्याच्यावर सरकारने विचार करायला हवा.
बरोबर,
आणि
मूळ रोगाकडे झाला पाहिजे. विश्वास पाठक, हाच मुद्दा आहे की विकासासाठी हा तुम्ही पैसा उभा करताय हे सर्व ठीक आहे, पण त्याच्यासाठी कारण पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढले तर थेट सामान्यांना त्याची झळ पोचते. आज आपण बघतोय की भाज्यांचे दर प्रचंड महागले आहेत, सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर भाजी गेलेली आहे. शेतीमालासाठी शेतीसाठी जी कामं करावी लागतात, कारण ट्रॅक्टर असेल किंवा इतर यंत्र असतील शेतीची, ती सगळी डिझेलवर चालतात, ते दर वाढल्यामुळे शेतकरी हैराण आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ दिलासा देण्याचे गरजेचं असताना तुम्ही विकासासाठी हा पैसा उभा करता आणि इतर स्रोत जे आहेत उत्पन्नाचे, जसं आता अजित जोशींनी सांगितलं, त्याच्याकडे सरकार लक्ष देताना दिसत नाहीये.
नाही, सगळे स्रोत आपण तपासतोय. GSTच्या माध्यमातून आमचं कलेक्शन वाढलेलं आहे. मी हेच म्हणतो की हा 10 दिवसाचा पिरियड आहे, झळ पोचत्या लोकांना त्रास होतो, याच्याबद्दल आम्ही पूर्ण संवेदनशील आहे आणि ही फॅक्ट आहे. मात्र ही टेम्पररी परिस्थिती आहे. मात्र ही परिस्थिती जर परमनंट झाली किंवा वाढत गेली तर आमचं सरकार एक्साईज ड्युटीच्या माध्यमातून किंवा जे काही करते त्या माध्यमातून लोकांना नक्कीच रिलीफ देईल आणि हे होणार आहे.
नाही, पण 35 आपण बघितलं तर 35 रुपयापर्यंत क्रूड ऑइल डॉलरला गेलं होतं $35 पर्यंत, एवढं खाली असतानाही तुम्ही त्यावेळेला एवढे दर कमी नव्हते केले.
किंबहुना त्यावेळेला जेव्हा विचारला गेला हा प्रश्न
नाही, तर मी तेच सांगतो.
हां,
तेव्हा असं सांगितलं होतं की आम्ही आत्ता एक गंगाजळी क्रिएट करतोय आणि उद्या जेव्हा हे दर वाढतील तेव्हा त्या गंगाजळीतनं आम्ही हे करू आणि किमती उतरू, कॉम्पन्सेट करू.
याच्यासाठी कॉम्पेन्सेट करू. हां,
नाही बघा, याचं मी उत्तर दिलं. त्याच्या माध्यमातून या 4 वर्षामध्ये 10 लक्ष कोटीचा आम्हाला फायदा झालेला आहे. त्या 10 लक्ष कोटीचं काय केलं हे महत्त्वाचं आहे. ते 10 लक्ष कोटीचा पूर्ण हिशोब तुमच्यासमोर मांडला. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पूर्वी जे अलोकेशन होतं, जे 21% होतं ते 51% गेलं. म्हणजे 30,000 कोटीवरून 51,000 कोटीचा बजेटरी सपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आहे, तेच एव्हिएशनसाठी आहे, तेच रेल्वेसाठी आहे, ॲग्रिकल्चरसाठी आहे.
नाही, हे सगळे आकडे किंवा विकासाचे मुद्दे लोकांपर्यंत जात आहेत, परंतु लोकांना आता लगेच त्यांना रिलीफ हवा आहे की हे दर रोखले पाहिजेत, कमी झाले पाहिजेत.
नाही, आकडे नाही आहे. लोकांना
कारण लोक तुलना करतायत की पूर्वीचा क्रूड ऑइलचा दर आणि आताचा क्रूड ऑइलचा दर याच्यात प्रचंड तफावत असताना, आणि म्हणजे तुमचं सरकार खूप भाग्यशाली म्हटलं पाहिजे की सत्तेवर आल्यापासून क्रूड ऑइलचे दर मोठ्या प्रमाणावर कमी झालेले आहेत, अगदी 35 पर्यंत खाली गेले होते, आता 68च्या घरात आहेत, तरी सुद्धा तुम्ही त्याच्यातून रिलीफ मिळत नाही. किती गंगाजळी सरकार जमा करणार आणि थेट सामान्यांच्या
दीपकराव,
नाही, मला दोन गोष्टी सांगतो.
खिशालाही चाट पडते.
एक दोन गोष्टी, आपण ज्या प्रकारे चित्र रंगवतो की क्रूड ऑइलचे रेट्स एकदम जेव्हा कमी झाले तर सरकारने काहीच पसंत केलं नाही. आपल्या माहितीसाठी जेव्हा आमचं सरकार आलं तेव्हा हे म्हणजे क्रूड ऑइलचे रेट जे 99 रुपये होते आणि जे 36पर्यंत आले तर आम्ही 80वरनं 65 रुपयापर्यंत रेट कमी आणले होते. म्हणजे पार्शली आम्ही रेट कमी केले आणि पार्शली 10 लक्ष कोटी जे आहेत त्या 10 लक्ष कोटीच्या माध्यमातून आम्ही विकासाची कामं देखील केले. त्यामुळे हे सरकार फार जबाबदारीने बॅलन्सिंग ॲक्ट करत आहे. रेट कमी झाले पाहिजे बघा, रेट नक्कीच कमी व्हायला पाहिजे.
दीपकराव,
मला यात थोडा विनोद आठवतो.
दीपकराव,
हा, एका मिनिटात वेळ आपला संपत आलाय.
आपल्या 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 माहितीसाठी हे
दीपकजी,
शेवट
क्रूड ऑइलचे रेट जगामध्ये कमी झाले आणि अनेक देशांनी अशाच प्रकारचं नियोजन केलं. प्रत्येकाने कोणी
सचिन सावंत, एका मिनिटात तुम्ही द्या उत्तर, कारण आपला वेळ संपत आली आहे.
नाही नाही, पहिली गोष्ट अशी की आता ज्या तऱ्हेनं तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगेन की या संदर्भामध्ये जे काही म्हटलं जाते हे 10 लाख कोटी रुपयांचा हिशोब कुठेही लागत नाही. यांनी विकासाच्या संदर्भामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी नियोजन त्यांचं फसलेलं आहे. यांना कुठल्याही तऱ्हेचे आकडे देखील सांगता आलेले नाहीत, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हो, IMFचा रिपोर्ट काय म्हणतो, स्टँडर्ड पुअर काय म्हणतो, सगळे नंबर 1ची आपली इकॉनॉमी आहे.
आजच्या परिस्थितीमध्ये इतर देशांमध्ये ऐका ऐका, इतर देशांमध्ये पाकिस्तानमध्ये घ्या, श्रीलंकेमध्ये घ्या, नेपाळमध्ये घ्या, बांगलादेशामध्ये याच्यापेक्षा रेट कमी आहेत. आजच्या परिस्थितीला ज्या तऱ्हेनं कृषी विकास दर यांच्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये 4.6% म्हणजे आमच्या कालावधी 4.6% होता, तो 1.9% आला, 2-2.5% कमी झालाय. त्या ठिकाणी आजच्या परिस्थितीत मला जी काळजी वाटते, आजच सकाळमध्ये बातमी आहे, त्या सकाळमध्ये ट्रॅक्टरचा दर वाढलाय पाठक साहेब, 400 रुपये तासाला दर होता तो 500 रुपयापर्यंत गेला.
निश्चित मगाशी तुम्ही उल्लेख केला सचिन सावंत की कृषी संबंधी जे काम आहेत त्याचा दरही वाढलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांवरही याचा बोजा पडतोय.
आज जवळपास 1500 ते 2000 रुपये या ठिकाणी डिझेल दरवाढीनं त्या ठिकाणी खर्च वाढलाय.
आपली वेळ संपत आली. प्रेक्षक, प्रामुख्याने डिझेल आणि पेट्रोलचे दर वाढले, त्याची थेट झळा ही जनतेला पोचते.
भाजपचं सरकार भाग्यशाली म्हणावं लागेल, कारण हे सरकार सत्तेवर आल्यापासून सातत्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर कच्च्या तेलाचे भाव हे कोसळतात, परंतु त्याचा दिलासा जो आहे तो देशातील ग्राहकांना मिळताना दिसत नाही. सातत्याने डिझेल आणि पेट्रोलचे दर वाढतातच आहे आणि आता तर 85 या दराने पार केलेले आहे आणि लोकांमध्ये हीच साधारणतः आशा आहे की सरकारने या संदर्भात तातडीने पावलं उचलावीत आणि हे दर कमी करावेत. कारण आपण राज्याचा विचार केला तर 2015 पासून जवळपास 9 रुपये अधिभार लावलेला आहे, राज्य सरकारने सेस लावलेला आहे आणि तो कमी करण्यासंदर्भात सरकार कुठलंही पाऊल उचलताना दिसत नाही. राज्यात दुष्काळ नाही आहे तरी आता दुष्काळ सेस जो आहे पेट्रोलवरचा तो सुरू आहे आणि याच्यातूनच सर्वसामान्यांना दिलासा हवा आहे, तो कधी मिळणार याची वाट सर्वसामान्य पाहतोय. रोखठोकमध्ये इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Zee 24 तास. राहा एक पाऊल पुढे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.